नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की नंदिनी ही काव्यासमोर तिचा व त्याच्या लग्नातला फोटो फोडून फोडते आणि बोलते, हेच आपलं भविष्य आहे, किमान माझं तरी. आणि ती आपले सर्व सामान भरू लागते. तेव्हा तिच्या हाती तिच्या लग्नातली साडी लागते आणि आता आपण पाहतो तिला अतिशय राग आलेला असतो आणि ती साडीला आग लावते आणि ती बोलते, ही आग फक्त या साडीला नाही आहे तर माझ्या मनातल्या नात्याला आणि प्रेमाला देखील लागलेली आहे. आणि त्याच वेळेस त्या ठिकाणी जीवा देखील येतो आणि जीवा हा बोलतो, या आगीच्या राखेतून हा जीवा आपल्या दोघांचे प्रेम आणि विश्वास पुन्हा एकदा स्थापित करेल आणि ही चकाचक बाई पुन्हा एकदा आपला संसार उभा करेल, हा माझा शब्द आहे. तर तिकडे आपण पाहतो पार्थ देखील आपल्या अंगावर थंड पाणी ओतून घेतो आणि तो स्वतःशीच बोलतो, आजपर्यंत नात्यावर प्रेमावर विश्वास ठेवणारा हा पार्थ आता या सर्व गोष्टींना विभक्त झालेला आहे. आणि तेव्हा त्या ठिकाणी काव्या येते आणि काव्या बोलते, ही काव्या देशमुख तुमच्या मनातील नाते आणि प्रेम कधीही मिटू देणार नाही, ती पुन्हा तुमच्या मनामध्ये नाते आणि प्रेमाविषयी विश्वास निर्माण करेल. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये जीवा आणि काव्या पुन्हा एकदा नंदिनी आणि पार्थच्या मनामध्ये प्रेमाविषयी जागा निर्माण करू शकतील का हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.